चर्चा करायला हरकत नाही, बघूया.
सर, आपले जे बी
तुमच्याबरोबर चर्चा केल्याचं ना आम्हाला एक काम सोपं व्हायला फायदा होतो, काही अडचणी कळतात.
आपल्यातले जे पण काही जणांचे ते काय टाळाटाळी चालू आहेत ते पण जरा तुम्ही लक्ष.
मंडळ स्तरावर हा
2 दिवस अगोदर जर सांगितलं तुम्ही आम्हाला, एक 2 दिवस अगोदर सांगा की आपल्याला परवा दिवशी मिटिंग ठेवायची, तर आम्ही इथले जे काय मानतात प्रत्येक गावातले एक एक व्यक्ती आणून आपण मिटिंगला बसू.
नाही नाही, त्यांना आम्ही कारणे दाखवा नोटीस शिस्तभंगाची कारवाई प्रस्तावित करतोय, त्यामुळे आता ते खडबडून.
नको त्या गोष्टी आपल्या 2 दिवसात.
आज बैठकीचं कशाविषयी नियोजन केलं होतं सर?
नमस्कार. जो आपला मराठा आणि खुल्या प्रवर्गातील कुटुंबाचा नागरिकांचा सर्वे चालू आहे, 23 तारखेपासून सर्वे सुरू आहे. 31 तारखेपर्यंत आपल्याला सर्वे पूर्ण करावयाचा आहे. बहुतांश सर्वे पूर्ण होत आलेला आहे. या उपरही काही भागातला जर पोचू शकले नसतील आमचे प्रगणक, तर अशा भागांसाठी त्यांनी ते पोचण्या लवकर ह्या पुढील 2 दिवसात पोचून सर्वे पूर्ण करण्याविषयी त्यांना आम्ही आदेशित केलेला आहेच. या उपरही जर काही प्रॉब्लेम असतील, काही समस्या असतील, तर ते समस्या आणि ते सॉल्व्ह करण्यासाठी काय करता येईल याच्यासाठी चर्चा करण्यासाठी आपण समाज बांधवातले जे काही ह्या साठी काम करतायत अशांना इथं बोलून त्यांच्याबरोबर चर्चा करण्यासाठी आणि याच्यामध्ये अजून काही सर्वे दरम्यान काही प्रॉब्लेम आहे का आणि असेल तर तो कशा प्रकारे सोडवला जावा यासाठी आजच्या ह्या बैठकीचं प्रयोजन केलं.
काय बैठकीत काय काय चर्चा, सकारात्मक चर्चा काय?
बैठकीमध्ये आता सर्वे 90%पेक्षा अधिक पूर्ण झालेला आहे अशा प्रकारे लक्षात आलं. आमच्या तर दैनंदिन आढावा त्यांचा चालूच आहे. याशिवाय काही शहरी भागातल्या काही भागापर्यंत अजूनही प्रगणक पोचलेले नाहीत. अजून 2 दिवस बाकी आहेत. या 2 दिवसामध्ये ते पोचतील. काही जणांचा हाच मुद्दा होता की आमच्या घरापर्यंत अजून प्रगणक आलेले नाहीत, तर नक्कीच ते पुढच्या 2 दिवसामध्ये तिथं पोचून सर्वे पूर्ण करतील. धन्यवाद.